manchofernews, आवाज माणदेशाचा.
मान तालुक्यातील शिरताव येथील अवैध वाळू उपसा आणि वाळू वाहतूक करणाऱ्या पोलीस पाटलांस ट्रॅक्टर ट्रॉली आणि वाळूसह ताब्यात घेऊन अटक करण्यात आली असून तब्बल सात लाख पासष्ट हजार रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त केलाय. सुरेश ज्ञानदेव चंदनशिवे राहणार शिरताव असं अटक केलेल्या पोलीस पाटलाचं नाव आहे. याबाबत म्हसवड पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार म्हसवड पोलीस ठाणे हद्दीतील शिरताव गावच्या हद्दीत लक्ष्मीआई मंदिराजवळ शिरताव ते देवापूर जाणाऱ्या रोडवर एक लाल रंगाचा ट्रॅक्टर आणि लाल रंगाच्या ट्रॉलीमध्ये वाळू भरून चोरटी वाहतूक करीत असल्याबाबतची खात्रीशीर बातमी काढून सदर ट्रॅक्टर आणि ट्रॉलीला पकडण्याकरिता जात असताना शिरताव गावाजवळ एक लाल रंगाचा ट्रॅक्टर ट्रॉलीसह रोडवर दिसल्याने त्याचा पाठलाग करून पकडले असता त्यामध्ये वाळू भरलेली दिसून आली. त्यामुळे या अनुषंगाने म्हसवड पोलीस ठाण्यात सुरेश ज्ञानदेव चंदनशिवे राहणार शिरताव यांच्यावर म्हसवड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलेला असून ट्रॅक्टर ट्रॉली वाळू असा सात लाख पासष्ट हजार रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आलेला आहे. या कारवाईमुळे अवैध वाळू उपसा करणारे आणि वाळू वाहतूक करणारे यांचे धाबे दणाणले आहेत. अवैध वाळू उत्खनन अनुषंगाने सहाय्यक पोलीस निरीक्षक अक्षय सोनवणे यांनी म्हसवड पोलीस ठाण्याचा पदभार घेतल्यापासून सातत्यपूर्ण प्रभावी कारवायांचा धडाका चालू असून यापुढे देखील अवैध व्यवसाय करणाऱ्या सर्व धंद्यांवर अशाच पद्धतीने प्रभावीपणे कारवाई चालू राहणार आहे. सदर वाळू उपसा करणाऱ्या सुरेश चंदनशिवे हा शिरताव गावचा पोलीस पाटील आहे. पोलीस पाटलावरच कारवाई झाल्याने मान तालुक्यात एकच खळबळ उडाली आहे. सदरची कामगिरी ही माननीय वरिष्ठ पोलीस अधिकारी सातारा जिल्हा यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक अक्षय सोनवणे, अमर नारनवर, मैना हंगे, राहुल थोरात, नवनाथ शिरकुळे, अभिजित भादुले, अनिल वाघमोडे, वसीम मुलानी यांनी केलेली आहे. मान चौफेर न्यूज संपादक बापूसाहेब मिसाळ, वरकुटे, मलवडी.
आपल्या जिल्ह्यातील तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच मान चौफेर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.